जाहीर निषेध, जाहीर निषेध. या महावितरण कंपनीचं करायचं काय? या महावितरण कंपनीचं करायचं काय? जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध.
काल चार साडेचारला जे वादळ वगैरे झालं त्याच्यामध्ये बरेच नुकसान आपलं झालेलं आहे.
बरं.
दोन तीन दिवसामध्ये तुमच्या एरियातले पण लोक काही आले होते, मला तर वाटतं तुम्ही ते आले असणार.
हां, हां.
त्याच्यानंतर आपण पुष्कळ काम केलंय, रिपीटिंगचं काम केलंय.
हां.
आता झाडच पडल्यानंतर काय आ- ह्या सगळ्या गोष्टी आपण करतो.
बरं, ट्रान्समिशन ते काम.
लागलीच सगळे ट्रान्सफॉर्मर बदला वगैरे असं होऊ शकतं का ते प्रॅक्टिकली पॉसिबल नाही. आपण त्याच्यासाठी प्रयत्न करतच आहोत.
हां.
तुम्ही हे म्हणले की आमचे लोक फोन उचलत नाही, सगळ्याला असे आदेश दिलेले आहेत.
हां.
त्याच्या पुढे जर अशी काही कंप्लेंट आली तर आम्ही ॲक्शन घेणार आहोत, कोणालाही पाठीमागे घातलं जाणार बिलकुल. आमचे सगळे फ्यूज कॉल ऑफिसेस जे आहेत त्याच्यावरती परफेक्ट फोन उचललाच गेला पाहिजे. आता असं होऊ शकतं, आता मी काल पाहिलं शंभर दोनशे फोन आल्यानंतर काय होतं, एखादी मिस होतो किंवा लावला लागला नाही, आपला समज काय होतो की बाबा हे फोन उचलत नाही,
ये जरा तुम्हाला दरवाजा जरा
हा विषय ते नाही, अधिकारी साहेब म्हणजे अधिकारी उचलतात पण कर्मचारी फोन उचलत नाही ना.
असं नसतं.
सगळ्यात मोठा प्रॉब्लेम ते. रात्री यांना तीन तीन वाजता फोन करतो, ते बनकर साहेबाला रात्री चार चार वाजता फोन करा, म्हणजे दोन्ही बी पण ते फोन उचलतात पण बाकीचे नाही करत.
येतात येतात फोन येतात आम्हाला येतात. आम्ही प्रत्येकाला प्रत्येकाला आम्ही हे करतो.
हां.
तुमचे फोन आले असतील, आणखी कोणाचे यांच्यातले आले असतील, मलाही आले असतील.
हां. अहो, यांनाही सांगितलेलं आहे जे माझा.